इथे पाणी चांगलं साचलंय, इथे करू शकतो आपण. ओके, तर आता मित्रांनो आता बाहेर आलो आम्ही. हे तिकीट काउंटर इकडे आहे आणि हा आहे पार्किंग एरिया. तर इथे पूर्ण पार्किंग एरिया आणि या पार्किंग एरियाचे हे रेट दिसत आहेत. दोन चाकीचे, चार चाकी, इतर वाहन वगैरे सगळे आहेत. तर टोटल साठ, शंभर, ऐंशी असं आहे. तर इथे तुम्ही येऊन आपली बाईक वगैरे फोर व्हीलर पार्किंग करू शकता आणि माथेरानला फिरू शकता. मग ज्यांना बाय रोड यायचं असेल त्यांना. चला तर आता माझं चाललं खाली. ओके, तर मित्रांनो आता आम्ही व्हॅन पकडली आहे आणि आता चाललो आनंदवाडीला. तर तिकडे आम्हाला मध्ये उतरावं लागणार आहे आणि मध्ये उतरून नंतर तिकडे तीन किलोमीटर वॉकिंग आहे, नाही तर आम्हाला ऑटो काय मिळते ते बघूया. तर तीन किलोमीटर वॉटरफॉलला चालत जायचं आहे. तर मित्रांनो लागली आहे <laughs> वाट आणि आपण तीन किलोमीटर चालत आलो आहे हायवेपासून. म्हणजे तो बाहेर हायवे लागतो तो आपल्याला, त्या हायवेपासून तीन किलोमीटर चालत जायचं आहे. मला वाटतं चुकीच्या वॉटरफॉलला असं आलं असं वाटतंय, कारण मी आम्ही जे लास्ट टाईम आलेलो आमच्या ग्रुपबरोबर तो वेगळा वॉटरफॉल होता. आणि हा anandwadi waterfall I think मला वाटतं समोर दिसतो आहे तोच आहे. माझी मंडळी विचारताय ना तुम्ही, आमची मंडळी लय मागे आहेत. मी एकटा पुढे पुढे चालत आलो, ते लोकं येतात मागून चालत. हो, तर हा समोरचा एरिया दिसतो हा माथेरान आहे. इथेच पे फोर्ट आहे I think. चलो, तो वॉटरफॉलच्या आता जवळ थोडंफार आलो आपण, बरंच चाललो आज. बोलतात ना हप्त्याभर तर चालणं आहे, वॉकिंग ते झालेलं आहे. आणि बरं वाटतं पण चालल्यावरती. तुमची मंडळी येत आहेत, अजून दिसतच नाहीत. आणि या साईडला पाहून पब्लिकच नाही आले ते. शायद मला वाटतं आम्ही पाच जणच आहोत फक्त. पण इथे आला ना तर इथे काय खाण्यापिण्याची सोय नाही आहे. तुम्ही डायरेक्ट गा गाडी बिडी घेऊन येऊ शकता इथे. आणि झालं तर तिकडे ते ऑर्डर ऑर्डर घेतात वाटतं गावाले.
त्या वॉटरफॉलला जायला कुठे? सरळ सरळ ना? अच्छा, तर बरोबर चाललं आपण. तर मित्रांनो, हे आनंदवाडी जो गाव आहे त्या गावातनं आपल्याला गावात गावातनं विचारत या. आणि आज आहे सोमवार, तर सोमवार निमित्त पब्लिक नाही आहेत, तर इथे पब्लिक असते म्हणजे आपल्याला रस्ता होतो. तर आता इथूनच जातोय आपण, गावातनं बाहेर पडलोय, आपली मंडळी पण आले आणि हा आहे रोड. तर अशा रस्त्याने पुढे पुढे जायचं आहे. हे बघा, आता इथून किती लांब आहे वॉटरफॉल ते आपल्याला कळेल. तर मला वाटतं अजून बरंच चालायचं आहे, चालत चालूया, मग नंतर परत वॉटरफॉलच्या जवळ भेटतो तुम्हाला. तिथून पुढे आलो आहे, नंतर असा डोंगर दिसतो, हा दिसतो तुम्हाला, तो चढण नाही चढायचा आपण. इथून राईट अशीच वाट दिसते, ही वाट दिसते ना, अशा पद्धतीची वाट आहे. तर ह्या वाटेने आपण पुढे पुढे यायचं आणि नंतर इकडनं आता पुढे चाललो आपण. आणि इथे मेन म्हणजे सांगायला कोण नाही आता इथे, गुरं चालणारे वगैरे दिसतात पण गुरं राखणारे कोण नाही दिसत गावचा माणूस. ती मुलं आता चार पाच बाहेर आलेत, तर ते कुठून आली कळणार नाही. तर आपण आता ह्या दिशेला चाललो आहे, ह्या वाटेवरती. ओके, आणि पाऊस आला, पाऊस जोरात आला. चला, मला वाटतं हीच वाट असेल, कारण वाट मोठी दिसते, ते ह्या वाटेने आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. चलत राहू, चालत राहूया. मस्त. ओके, मध्ये मध्ये शेड बांधलेले आहेत, म्हणजे आपण बरोबर चाललो असं समजूया. इथे जे छोटे छोटे स्टॉल्स वगैरे बांधलेले आहेत, मग I think आपण बरोबर आहोत, राईट रस्त्याला चाललो असं समजूया. आनंदवाडीचा धबधबा आहे, आपण सरळ चाललोय या नाही चाललं आपलं काहीच कळत नाही. हो ना, हां सही सही झालं वाटतं. इथे स्लिपरी आहे, तर इथे सामान जायला लागेल, बघूया पुढे.
अजून वरून जायचं होतं वाटतं.
इथे कपडे धुत आहेत काय विचारू. ताई, वॉटरफॉल कुठे आहे? इथून क्रॉस काय लागेल आणि मग वरती आहे. जवळ आहे का लांब आहे आता? जवळ इथेच आहे, हे जवळच आहे. हे क्रॉस काय लागेल, थांबून जा. इथून इथून इथे खड्ड्यात नाही जाऊया पाहिजे.
तिकडून जा, तिकडून जाऊया. नाही नाही, ती ताई आहे बघ, तिथून जाऊया.
हाय वरून रस्ता आहे.
हा मग चल चल.
चल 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 चल, धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो, साईडने एक रस्ता आहे, त्या रस्त्याने जाऊया. ही वाट आहे, ही वाट, ही वॉटरफॉल आहे. धन्यवाद. आता तर मित्रांनो, आपला देव पावला आणि देव माणूस भेटला म्हणून आपला रस्ता मिळाला. तर इथे कोणच नव्हतं, तर ही गावच्या ज्या आपल्या भगिनी आहेत ते इथे कपडे धुवायला आले आहेत. वा, तर ही वाट दिसते, ह्याच वाटेने वरती जायचंय. चला, बरोबर चाललंय.
अशा खडतर रस्त्यातून आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. वरतून जाऊया का रे, का इथं जाऊया? वाट बघा व्यवस्थित आहे, तुम्ही मस्तपैकी छानपैकी व्यवस्थित येऊ शकता. आणि पाणी वगैरे व्यवस्थित आहे, मला हा रिस्की वाटत नाही, पण सगळं गुळगुळीत भाग आहे हा. चला, वॉटरफॉल फायनली आलेला आहे आणि तीन किलोमीटर आम्ही जे चाललो आहोत ना, त्याच्या मागे आम्हाला जे फळ मिळालेलं आहे ते हेच आहे. अरे वा, आणि ह्या पाय वाटूनच मस्त पाणी सुटतंय, ते इथून तसंच जायचं. त्यांच्या वरती वाट आहे, वरती तिकडे वरती जा, तिकडे वरती वरती वाट आहे, वरती वाट. इथून चढता येईल का? इथून हे बघ, इथून चढता येईल का? तर वाट तुझी ही खायची वाट पकडायची नाही, आपल्या वरून वाट आहे ती दिसते मला, ते तिथे वरती जाते. तर चला वरती, चलो चलो, यहीं से चलना पड़ेगा. और ये वाट है, ये वाट वहां से भी चल सकते हो.
तो हम लोग इधर बैठेंगे तो क्या होगा?
नहीं, यहाँ बहुत स्लीपर ही है, थोड़ा आगे जाते.
तो आगे जाओगे तो
इथे बघा रिस्की आहे. संतोष आला इथून, आपली मंडळी आले आणि तिकडनं बाकीचे लोक चढतात. थोडा रिस्की आहे, मस्त आहे. इथे पाणी साचलं, इथे आला, इथे पाणी चांगलं साचलंय, इथे करू शकतो आपण. तर एक थोडं पुढे जाऊन बघूया, एक मिनिट. नाही बघतो बघतोय बघतोय, ही जागा बघूया. आणि हा आहे वॉटरफॉल, एक नंबर समोर दिसत आहे वॉटरफॉल. तर आपण इथे मजा करू शकतो. इथे आपण माहिती नाही किती खोल आहे, अंदाज नाही आपल्याला, पण आपण कमी पाण्यापर्यंत मजा करूया. काय बोलताय?
कमी पाण्यात.
चला तर इथे उतरूया. हा, तर हे असं वॉटरफॉल आहे, एक नंबर आहे. आणि पाणी पण क्लीन आहे मित्रांनो, गढूळ पाणी नाही आहे. चल ये ना, जाय वरती. एक नंबर आहे हा, एक नंबर. फिश हे गुळगुळीत आहे.
हा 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 कडक. मित्रांनो, हा आहे आनंदवाडीचा वॉटरफॉल. इथे पण चांगला आहे, खोल आहे, म्हणजे करू शकतो मजा. आणि हा असा आहे, इथे खोल नाही, आपण इथे बसू शकतो. मला वाटतं जास्त तेवढा पाहिजे तेवढा खोल नाही हा. फायनली वॉटरफॉल मध्ये आम्ही उतरलो आहोत आणि माझ्या मागे आहे वॉटरफॉल. तर मित्रांनो, आनंदवाडीच्या या वॉटरफॉल मध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला इथे थांबायचं आहे, जास्त पुढे जायचं नाही. इथे नंतर थोडासा उतार आहे आणि वरतून दगडी पडण्याची शक्यता असते. मग आपण इथेच बसूया, एन्जॉय करूया. नाही तर पुढे पाणी थांबलेलं आहे, तिथे पण एन्जॉय करूया. आणि पुढे बऱ्यापैकी स्लिपरी आहे. बाई मस्त आहे म्हणा, पण मस्त. मित्रांनो, थोडा फॉगी झालेला आहे आणि आपल्या स्क्रीनवरती पण मस्तपैकी फॉग फॉग तयार झाला. तर माझा धुरकट चेहरा दिसतोय आणि आम्ही मस्तपैकी इथे बसलेलो आहे. मागे वॉटरफॉल आहे, एक नंबर वॉटरफॉल आहे. तुम्हाला जो हा तीन किलोमीटर आम्ही जर चालत आलो ना, तो परत एकदम थकाव नाही ना बोलतोय, ती थकाव आहे तो थकाव सगळा निघून गेलेला आहे. आणि हे बघा, इथे असे असे माणसं बसलेली आहेत, हे बघा पाण्यात. <laughs> तर आपण नूर इथे आपल्याला बसलाय, हा नूर. आणि हे इथे पाणी आहे. तर वॉटरफॉलमध्ये रिस्क घेऊ नका. तो वरचा एक दगड दिसतोय, तो रिस्की एकदम. तो असा येऊन थांबलाय ना, असं वाटतं की पडणार आहे, तर म्हणून आम्ही त्याच्या खाली जात नाहीये. तर इथे पुढे थोडं मजा करू नंतर मग एकदा. तर आता पाण्यामध्ये मस्तपैकी बसलेलो आहोत आणि आनंद घेत आहोत. आनंद भाई, मजा आ रहा है. चला तर मित्रांनो, आपण आलो तिथे अंगणवाडीच्या धबधब्यामध्ये आणि अरे बापरे, आई शपथ.
एक नंबर कडक जम्प मारलेली आहे. मारतोय वेडे, एवढा उंच ना मारतोय, पण डीप नाही लागणार आहे का भाई? जम्प मारली, राहुल जम्प मारली, शपथ. दगड नाही तिकडे, माती नाही, माती आहे. चला तर मित्रांनो आपण मारूया जम्प. <laughs> मस्त मारली रे. तर मित्रांनो काय जम्प मारतायत, आपण बघायला पण जाऊया दोघं जण. तुझं नाव का?
राहुल.
राहुल. तर राहुल आणि आपण दोघं आता उडी मारतोय. वन टू, येतो तुम्हाला. राहुल उडी मारली आहे बघा. तर आता तू मारतो, ठीक आहे चल ये राहुल माहिती आहे.
आपण दोघं मारू.
ओके तिघेही मारतो मित्रांनो. One two three. एक नंबर. नाही सही. तर मजा आली मित्रांनो. छाती एवढं पाणी आहे आणि हे पूर्ण ते बांध घातलेले सर. आणि ह्या लोकांनी तुम्ही अडवलाय बांध ना? हा, तर ह्या लोकांनी सगळ्यांनी बांध अडवून पाणी जमा केलेलं आहे. तर भारी मस्त. Thank you thank you thank you.
Welcome.
मार जाऊ मार, तुझी घेतो आता एक. तो भाई आता एक जाऊ मारतो. आई शपथ, मस्त मस्त आहे. लवली. मित्रांनो जम्प कशा वाटला कमेंट करून सांगा. मजा आली मित्रांनो, इथे मस्त आहे. मी ह्या लोकांना बोलवलं पाहिजे, आपली सगळी मंडळी वरती आहेत तर त्यांना पण खाली बोलूया आपण. त्यांच्या समोर फक्त बघा, हा फक्त समोर बघा, उडी मार. ते लागले अशी कुठली गोल फेर आणि काही कर, कॅमेरा फोडू नको.
कुठली उडी मारू? काय कॅमेरा
मित्रांनो तुमच्या समोर हा तिकडे मारतो, तेवढं डीप आहे, तेवढं लागणार नाही.
हा तिथून जाऊ का वरून? हा नाही, असं असं ते
हा पण असं डायरेक्ट सरळ नाही, असं गोल बिल नको जाऊ. हा
तर मित्रांनो आपण वरती जातो आणि उडी टाकतो. बघू शकता तुम्ही किती उंच आहे. रिक्स के साथ हम. तर चला उडी टाकून.
मित्रांनो बघू शकतो आपण.
मस्त मस्त, अरे एक नंबर भारी उड मारली. तिकडनं त्याने मारलेलं वरून या साहेबाने. <laughs> सही सही, उड्या मारण्याची मजा आता मिळाली. Thank you मित्रांनो, thank you thank you thank you thank you. मंडळी आता आपली मित्र पण आलेले इथे आणि आता आपण पाण्यात जातोय, पाण्यामध्ये उडी मारायला. तर त्यांना पण आपण एकदा पाण्यात घेऊन जाऊया आणि आपण जाऊया पाण्यात.
तो जैसे कि आप लोग देख पा रहे हो, मैंने बोला था मैंने बोला था पानी में नहीं आऊंगा, लेकिन ये अजय भाई जबरदस्ती मुझे नीचे लेके आया है ना। अजय भाई आ गया.
तर मित्रांनो खरं मजा येते. आपण जम्प घेतलेली आहे, परत एकदा जम्प घेऊन दाखवणार तुम्हाला. आणि आपली चप्पल तुटलेली आहे असं वाटतंय, बघूया चप्पल. नाही नाही तुटली नाही, आहे आहे आहे, फक्त बेल्ट निघालाय.
तो अजय भाई जंप मारो. कहाँ गया अजय भाई? उधर है.
बाई मजा आली, मजा आली. अशा पाण्यामध्ये पोहायला जाम मजा येते. चलो तुला एक अंडर वॉटर करून टाकूया, बघूया जमतं का. मित्रांनो हा मजा आली आहे, मन को आराम मिला है. और अपना अभी सूर्याबाई जंप मार रहा है. हे बघा सूर्याबाई तर जंप मारणार आहे. सूर्य जंप, वाह क्या जंप मारा है सर सर के. भाई ते मुलांनी एकदम मस्त जंप मारले, काय सूर मारले ते भाई, त्या वरून सूर मारलेली आहे, ते उलटे सुलटे जाऊन गोल फिरून वगैरे मानलं त्या लोकांना.
चला कपडे सगळे चेंज करतात सगळे. तर मित्रांनो आता आपण निघूया, बराच वेळ झाला आहे, तर आपल्याला निघायचं आहे. आपण इथे आता थोडा एंड करून टाकूया, बाहेर पडून आता थोडे कपडे चेंज करतो, कारण आम्ही सगळी मंडळी आता कपडे चेंज करायचे. तर ह्या वॉटरफॉलला तुम्ही येऊ शकता, सुंदर वॉटरफॉल आहे. आणि हा जो प्लेस आहे ना खरंच रिस्की नाही आहे, काही नाही, इथे रेती रेती आहे, पूर्ण प्लेसमध्ये दगडी नाही आहेत. तर इथे तुम्ही मस्त बऱ्यापैकी एन्जॉय करू शकता. हा जो बांध बांधलेला आहे त्या गावातल्या मुलांनी, तर इथे त्यामुळे मस्त पाणी थांबलेलं आहे. तर इथे तुम्ही बरंच मजा करू शकता. आज सोमवार असल्यामुळे इथे गर्दी नाही आहे, हा रविवारी जाम गर्दी असते असं त्या मुलांचं म्हणणं होतं, किचाट गर्दी असते. आणि आपली चप्पल बघा, हे चप्पलीची अवस्था बघा काय आली पाण्यामध्ये, तुटली नाही आहे, फक्त बेल्ट निघालाय. तर आता मित्र बाहेर पडतो, चेंज करतो, नंतर परत तुम्हाला परत भेटतो. मित्रांनो बाय बाय, चलो चलो मित्रा, चला बाय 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 bye, भेटू परत एकदा. चला चला. तर आता मित्रांना बाय केला आपण आणि आता इथून निघतोय आम्ही, सगळे तयार झालं, कपडे चेंज करून झालेले आहे. आणि एक नंबर प्लेस आहे मित्रांनो, एक नंबर. फक्त एवढं की लांब आहे, तुम्ही गाडी घेऊन या, रिक्षा आहेत स्टेशनवरनं तुम्हाला डायरेक्ट इथे यायला. आनंदवाडी वॉटरफॉल हे आनंदवाडी गाव आहे, नक्की या, मस्त आहे मस्त आहे. फक्त इथे खाणं पिणं थोडंसं मला वाटतं कमी वाटतंय, पण खाण्यापिण्याची व्यवस्था घेऊन या. मला माहिती नाही गावात ऑर्डर करून आपलं खाणं जेवण मिळतं की नाही. तर आपण पुढे जाऊया, आता इकडनं बाहेर पडतोय. आता आम्ही परतीचा प्रवासाला निघालो आणि आपली मंडळी आता पुढे चालली अशी बघा. तर आता ह्या वाटेतून आपल्याला जायचं आहे पुढे पुढे, ह्या राणे वाटेतून निघायचं आहे. हा अशा ओढ्यामध्ये इथे मस्त कपडे धुत आहेत आणि या गावच्या लेडीज आहेत, महिला भगिनी आहेत, ते इथे कपडे बिपडे धुवून घेत आहेत मस्तपैकी. तर तुम्ही रविवार शनिवार पकडून पण येऊ शकता, म्हणजे तुम्हाला पब्लिक मिळेल बऱ्यापैकी. आणि आज बघा, आज कोणच नव्हतं, आम्हीच होतो फक्त. आणि ही आपली गावची थोडीशी दोन तीन मंडळी होती, मित्रमंडळी.
तर मित्रांनो, आनंदवाडी धबधब्यामधून आम्ही निघालो. तो मागे आता आपल्या इथे आहे, तो तो नाही आहे, तो खालीच आहे. आणि फुल मजा आलेली आहे. आम्ही सकाळचा दिवस आमचा माथेरानचा होता. माथेरानचे दोन तीन स्पॉट करलो करून आम्ही खाली आलेलो. कैसा लगा तुम लोग को?
मस्त मस्त लगा मुझे तो पहले से ही मस्त
मजा आली खूप मजा आली.
बहुत अच्छा लगा, आप लोग भी आओ, आप लोगों को अच्छा लगेगा.
लगा. एंजॉय करो.
एंजॉय करो.
एन्जॉय करो. तर खरं मित्रांनो, आनंदवाडीचा धबधबा आहे ना,
खूप मजा येते, सर्वांनी या.
चला,
येस, आणि धबधबा मस्त आहे, मस्त धबधबा आहे, मजा येते.
धबधबा मस्त, एक नंबर है.
तर तुम्हाला सगळ्यांना मी सांगेन इथे या.
आलात तर इकडे येऊन जावा.
neral स्टेशनवरून तुम्हाला रिक्षा मिळते डायरेक्ट इथे येते ती. पर सीट इकडे मला तीस रुपये मुलं बोलली, पण मला वाटत नाही तीस रुपये असेल, तिकडे शंभर वगैरे असेल काहीतरी सांगून, माहीत नाही नक्की, पण आहे रिक्षा वगैरे इथे आला डायरेक्ट. तर इथे या, मस्त तुम्ही हा धबधब्यावरती स्पॉ आनंद घेऊ शकता. रिस्की नाही आहे हा धबधबा, बऱ्यापैकी चांगला मस्त आहे. चला तर मित्रांनो, भेटतो, रजा घेतो आणि भेटूया आपण परत नवीन काहीतरी घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आता रजा घेऊन तुम्हाला बाय बाय करतो. तर बाय बाय बाय. तर काय bye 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 Shaurya, <laughs> bye bye.
Bye bye.